Swaraj newz Marathi या विशेष वृत्तांतामध्ये, या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतोय. उच्च शिक्षित असलेले आणि अमेरिकेहून त्यांच्या मनात असतं तर ते अमेरिकेमध्ये सुद्धा सेटल होऊन फार मोठा बिझनेस व्यवसाय करू शकत होते, तिकडची लाईफस्टाईल जगू शकत होते. पण आपल्या मातृभूमीचं, आपल्या जन्मभूमीचं ऋण फेडण्यासाठी समीर भाई दुधगावकर परभणीमध्ये आले आणि इथं आल्याच्या नंतर त्यांनी समाजकारण, राजकारण आणि विशेष म्हणजे ते भगवद्गीतेचे सुद्धा फार मोठे प्रचंड असे अभ्यासक आहेत. प्रचंड हुशार असं व्यक्तिमत्व आहे. परभणी जिल्ह्यासाठी त्यांच्याकडे फार मोठ्या मोठ्या संकल्पना आहेत. नुकतीच त्यांनी लोकसभेची सुद्धा निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना एक चांगल्या प्रकारची अशी समाधानकारक अशी मतं मिळालेली आहेत. सध्याच्या घडीला जे परिस्थिती परभणीची आहे किंवा जे राज्यात राजकारण चाललेलं आहे त्याच्यावर भैयांची नेमकी काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. भैया, नुकताच फार मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात झालं. आपत्ती इतकीच मोठी होती की अक्षरशः शेतकऱ्यांचं उभं पीक हे पूर्ण वाया गेलं आणि सर्वसामान्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. शासनाकडून पंचनामे केले जातात का नाही केले जातात आणि त्यानंतर अद्यापही मदत नाही मिळाली हे पण सत्य आहे. काय तुम्ही सांगाल प्रेक्षकांना आमच्या आणि तुमची नेमकी याच्यात भूमिका काय असणार?
सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आपण जसं बोललात अमरजी की भयंकर पाऊस झाला. मी माझ्या आयुष्यामध्ये ऑगस्ट आणि या सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान जायकवाडी धरण भरलं असं मी फार क्वचित ऐकलेलं आहे आणि ते या महिन्यात भरलेलं आहे.
हो.
त्यामुळे फक्त मराठवाडाच काय, सगळ्याच परिसरात खूप पाऊस झाला आहे. मला असं वाटतं की जसं शासन नाटकी शासन आहे, की ते लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी असं फक्त त्यांना नाटक सुचतं. त्यांना खरी परिस्थिती बघायचं काही यांना आवड नसते. त्यामुळे त्यांनी उगं काहीतरी लांबवायला, आता कदाचित लाडकी बहिणीचे मुळे सगळ्या सरकारचे पैसे संपून गेलेले, सगळे पैसे, म्हणून काय शेतकऱ्यांना टाळायचा बहुतेक यांचं कारस्थान दिसतंय, म्हणून हे वेगवेगळ्या पंचनाम्यांची आणि यांची भाषा करतायत.
कृषी मंत्री पाठीमागे आले आणि मराठवाड्याचा काही दौरा केला. आदित्य ठाकरे आले, संजय राऊत आले, पाहणी करून गेले, पंचनामा झाले. पण कृषी मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही सरसकट मदत करू, फक्त पशुधनाचे पंचनामे केले जावे असं त्यांचं म्हणणं होतं. याच्यावर तुमचं काय मत आहे? आणि असं आम्ही पेपरला काही बातम्या छापून आल्या की कृषी मंत्री शेतकऱ्यावर भडकले म्हणून. काय सांगाल तुम्ही, काय याच्याकडे कसं बघता तुम्ही? अगोदरच शेतकरी हा हवालदिल झालेला आहे, नुकसानग्रस्त आहे, हैराण आहे, परेशान आहे, त्यावरती असं त्यांनी कसं रिॲक्ट करणं?
हो ना, हे नालायक सरकार एवढंच म्हणेल मी. यांना काही लाजलज्जा नाहीये. यांना स्वतःसाठी जेव्हा हवे तेव्हा तुम्हाला काय वाटेल त्या गोष्टी करता येतात. आणि तुम्हाला शेतकऱ्याच्या अडचणी आल्यावर तुम्ही म्हणणार पशुधनाचं करतो, ह्याचं करतो, त्याचं करतो, नदीकाठचेच तुम्ही पंचनामे करा वगैरे वगैरे. त्यामुळं हे काय जे इतके नालायक लोक पटकन सत्तेतून बाहेर काढणं हेच सगळ्यात चांगलं राहील शेतकऱ्यांसाठी असं माझं मत आहे.
सध्याच्या घडीला बावनकुळे साहेबांचा विषय करंट इश्यू चालू आहे, महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय राहिला आहे आणि होम डिपार्टमेंटवरून बरेच आरोप होत आहे की हे प्रकरणाशी कुठेतरी संदीप बावनकुळे यांना पाठीराखा घातला जातो, पाठीशी घातला जातो असं आरोप होत आहे.
या सध्याच्या प्रकरणावर काय सांगाल तुम्ही? कारण की जर कोण्या पक्षाचा जर काही विषय असला तर सर्व त्यांच्यावर उतरून पडतात. पण आता त्यांचं ज्यावेळेस घडलंय तर तुम्ही काय सांगाल या संदर्भात? ऑटो ते ऑडी जशी आपली चर्चा झाली, हा प्रवास याच्यावर काही निबंध लिहिल्यासारखा आहे का?
आपण अमर आताच पाहिलं, मी नागपूरमध्ये बोललो, कन्फर्म केलं, कारण की श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यासात तुम्ही उल्लेख केला.
<laughs> हा. हो, येस येस येस.
मला एवढी शिकवण वाटते, माझे संस्कार पण श्रीमद भगवद्गीतेच्या क्लिअरवर समजतो. छत्रपती शिवरायांचा एक फार मोठा प्रभाव पण आहे. त्यामुळे या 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 गोष्टींकडे बघता श्रीमद भगवद्गीतेतला परमसत्य नावाची एक गोष्ट आहे ज्याच्यावर सगळं लक्ष असलं पाहिजे माणसाचं, असं गीता सांगते.
गीता
त्यामुळं तुम्ही बोलायला बोलत असाल तर ठीक आहे की बाबा तुम्ही हे करा ते करा, पण जो कोणी ज्याने कोणी कायदा मोडलाय त्याला शोधलंही पाहिजे आणि त्याला सजा झाली पाहिजे. सजा जर संकेतनी केली आहे,
हा, संकेत बावनकुळे.
संकेतनी जर मद्यप्राशन करून जर गाडी चालवली असेल तर त्याला शोधून त्याला सजा झाली पाहिजे, किंवा ड्रायव्हरनी केलं असेल तर ड्रायव्हरला होईल.
जे सत्य आहे ते
जे सत्य आहे, परम सत्य आहे. आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी स्वतःला हिंदूवादीच म्हणून घेणारी पार्टी आहे आणि ते काय श्रीमद भगवद्गीतेचा अपमान करणार नाही. परम सत्याचं माणसाने लक्ष ठेवलं पाहिजे, एवढंच मला. आणि तुम्ही जो विषय काढला आपण, आणि मला या निमित्ताने बावनकुळेंना पण प्रश्न आहे की ते ऑटो चालवायचे आणि ऑटोपासनं ते ऑडी हा प्रवास त्यांनी कसा केला हे पण या सोबत सोबत मुलाची ऑडी बरं, साहेबांची नाही, मुलाच्या नावाची ऑडी.
सध्या हा, हो, ऑटो ते ऑडी हा हा बेरोजगार तर मुलाची ऑडी.
तर मग साहेबांनी पण सांगावं की
सुशिक्षित बेरोजगारांसाठी हा विषय किती महत्वाचा आहे याच्यावर.
ते शिकण्यासारखं आहे ना त्यातनं, की बाबा नवीन सगळ्या मुलांना जर ही शिकवण मिळाली की नेमकं ऑटोपासून प्रवास करून काही वर्षांमध्ये तुम्ही स्वतःच्या मुलाला ऑडी घेऊन देऊ शकता किंवा मुलगा तसा घडवू शकता.
हा,
मला वाटते खूप गरजेचे संस्कार आहेत हे.
अभ्यासक्रमात असलं पाहिजे.
अभ्यासक्रमातही घातलं पाहिजे की ऑटो टू ऑडी प्रवास. जसं तुम्ही इथले आपले उमेदवार जे आहेत, जे लोकसभा जिंकले, तर त्यांचं पण मला वाटतं हे निश्चितच लोकांनी शिकण्यासारखी गोष्ट आहे. काही वर्षांपूर्वी इथे परभणी जिंतूर, परभणी जिंतूर असं जे काही टॅक्सीचा व्यवसाय करणारी जी मेहनती मंडळी असते, त्या तशा व्यक्तिमत्व होतं ते, क्लीनर म्हणायचे त्यांना. म्हणजे क्लीनर हा जो एक कॅरेक्टर आहे या व्यवसायामधला, तर ते त्यांची तो बॅकग्राऊंड असताना 20 वर्ष पदावर राहून बंडू जाधवनी आता 20 वर्षानंतरच्या पदांवरच्या अनुभवानंतरचं 10 कोटी प्रॉपर्टी डिक्लेअर केली.
हो, हो.
मला वाटतं क्लीनर ते 10 कोटी हा प्रवास सुद्धा बंडू जाधवनी सुद्धा परभणीकरांना शिकवावा, जेणेकरून नवीन होतकरू तरुणांना त्यातनं जर प्रामाणिकपणे सगळं जे जे केले त्यांनी ते करून त्यांनाही कदाचित असंच पुढे जाता येईल.
शिकवावं.
हे त्यातनं एक ते जास्ती महत्वाचं वाटतं मला. ऍक्सिडेंट चुकलाय, ऍक्सिडेंट करणं चूक आहे, दारू पिऊन गाडी चालवणं चुकीचं आहे, बऱ्याच गोष्टी चुकीच्या आहे या प्रकरणात म्हणा किंवा बऱ्याच प्रकरणात, पण जास्ती चुकीचं आहे की ऑटो ते ऑडी प्रवास कोणालाच न शिकवणं प्रामाणिक असेल प्रवास तर, किंवा क्लीनर ते 10 कोटी हा प्रवास कोणालाच न शिकवणे जर प्रामाणिक असेल तर, हे जास्ती वाईट आहे.
तर सध्याच्या घडीला परभणीच्या संदर्भात आपण बोलूया. दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना, एक भाजप, एक काँग्रेस, एक वंचित बहुजन आघाडी.
काय सांगाल भाऊ, तुम्ही इलेक्शन लढलात, फार मोठा तुमचा दांडगा इतिहास आहे, अभ्यासू आहात, काय सांगाल तुम्ही अशा परिस्थितीमध्ये मतदारांनी काय केलं पाहिजे? एक जागृत मतदार जो असतो त्याला तुम्ही काय सांगाल की पक्षाकडे पाहायचं का अपक्षाकडे पाहायचं, किंवा जे हुशार विद्यार्थी हुशार जे आहेत शैक्षणिक दृष्टिकोनातून चांगले जे उमेदवार समोर आलेले आहेत आपण त्यांना मतदान करायचं की सध्याच्या परिस्थितीवर काय बोलाल तुम्ही?
मी जरांगे पाटीलच्या आंदोलनातला एक कट्टर मराठा कार्यकर्ता आहे, युवक आहे.
Yes yes yes.
Chhatrapati शिवरायांकडे राहून, छत्रपती शिवरायांकडे पाहून आयुष्यभर मी निर्व्यसनी राहिलेलो आहे. त्यामुळं मी भाजपमुक्त मराठवाडा करण्यात योगदान दिलेला एक युवक म्हणून मी हे सांगतो की आंदोलनाच्या दरम्यान जरांगे पाटलांनी सगळ्यांना सांगितलं होतं की सगळे पक्ष हरामखोर आहेत, सगळे नालायक आहेत, आपण कोणाचे कोणाकोणासोबत शपथविधी पाहिलेले नाहीत म्हणे. सागर बंगल्यावर जेव्हा ते रागात निघाले होते त्या दिवशीचं त्या बोलण्यातलं सगळ्यांना सागर बंगल्याचं त्यांचं कूच आठवत असेल, पण मला एक वाक्य त्यातलं खूप जास्ती आठवतं. ते म्हणाले होते की कोणाकोणाची शपथविधी आपण पाहिलेत मागच्या काही दिवसांमध्ये, सगळ्यांचे सगळ्यांसोबतचे शपथविधी पाहिलेले आहेत, त्यामुळे लाज नाही वाटत नाही राजकारण्यांना. आणि मला इथे पटलेलाच भूमिका आहे, त्यामुळेच मी राजीनामा, मराठ्यांचा अपमान केला केला राजीनामा दिला भाजपच्या.
महाराष्ट्रातलं एक फार मोठं उदाहरण आहात भाऊ तुम्ही. आम्ही सुद्धा बघतोय, आम्ही पाहतोय तुम्हाला बऱ्याच वर्षापासून की सत्ता आणि पक्ष स्ट्रॉंग असताना तुम्ही पदाला लात मारली, तुम्ही पक्षाला लात मारली, तुम्ही मराठा समाजाचा ज्यावेळेस अपमान झाला त्या अपमानाला तुम्हाला सहन नाही झाला. एकमेव महाराष्ट्रातले तुम्ही व्यक्ती आहात की तुम्ही तात्काळ तुम्ही राजीनामा दिलात आणि पक्षातून बाहेर पडलात. काय सांगाल तुम्ही? हा एवढा स्वाभिमान.
हा, मला ऍक्च्युली अमेरिका सोडून तुम्ही जो सुरुवातीला उल्लेख केला, मी भारतासाठी म्हणून काम करण्यासाठी, आपल्या लोकांसाठी म्हणून परत आलो.
Yes yes.
मी काय भाजपसाठी परत नाही आलो. मी भाजपा एक चांगलं काम करणारा पक्ष असं त्यावेळेस वाटलं होतं, म्हणून मी त्यात माझी राजकीय कारकीर्द सुरू केली होती. आणि नंतर मग त्यांचा नालायकपणा जवळून पाहिला होता. मी भाजपमध्ये राहून फडणवीसांच्या विरोधात त्यांचं वागणं चुकतंय हे सांगणारा कदाचित एक मोठ्या उघडपणे बोलणारा कदाचित मी एकटाच राजकारणी असणार आहे.
एकटाच तरुण हो, येस येस येस.
तुम्हाला ते कदाचित कानावर आला असेल परभणीत मी काम करताना, अरे समीर असा कसा करतो, भाजपमध्ये राहतो फडणवीसच्या विरोधात बोलतो, आला असेल ना तुमच्या कदाचित कानावर.
हो. फडणवीस विरोधात बोलतो.
त्यामुळे मी काय भाजपवर प्रेम होतं म्हणून नाही, मी मला विकास जे करायचा आहे त्याच्यासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म म्हणून मी त्यात सहभागी झालो होतो. आता ते त्यांना काय बहुतेक पैशाचे गड्डे हलवणारेच पाहिजेत भाजपवाल्यांना, चांगले शिकलेले वगैरे मुलांचं काही तिथे इज्जत नाही, अपमान तिथे करणार, आणि त्यात तुम्ही मराठ्यांचा अपमान केला म्हटल्यावर मग तर काय करणार, एका झटक्यात लात मारून त्यांना बाजूलाच केलं आणि भाजपमुक्त मराठवाडा पण केला.
बरेच वेळेस आरोप विरोधकांकडून केला जातो, विशेष करून फडणवीसांवर आरोप केला जातो किंवा त्यांच्याकडे वॉशिंग मशीन आहे, की जो तुम्ही
काय का असेना, घरी घेऊन बसा आता वॉशिंग मशीन. भाजपमुक्त मराठवाडा केला ना.
हां.
उगा तुम्ही शहाणपणा सांगू नका हो आम्हाला की तुमच्याकडे काय येते, तुम्हाला काय रिझल्ट करता येतात की नाही. याच फडणवीसांना आता तुमच्या माध्यमातून सांगतो मी की तुमचं मेन प्रश्नाचं उत्तर देण्याचं राहिलं माझं, की माझी भूमिका अशी आहे त्या आंदोलनातली की काय करावं सगळ्या जनतेने.
हं. हां, हां. Yes, yes, yes.
मी याच आंदोलनापुरतं नाही, मी यावेळेसच्या अनुभवातनं मी तेलंगणाचं इलेक्शन असताना मी व्हिडिओ बनवून टाकला होता, राजस्थानचं इलेक्शन असताना मी व्हिडिओ बनवून टाकला होता आणि माझ्या उद्योजक मित्रांच्या माध्यमातून तिकडे पसरवायचा प्रयत्न केला.
बरं.
कारण शेवटी कसं आहे, भगवद्गीतेचा अभ्यास आहे, परम सत्यावर विश्वास ठेवतो.
Yes, yes.
त्यामुळे परम सत्य असं दिसतंय राजकारणाच्या लेवलमध्ये की चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष,
Yes, yes.
निवडून आणा मराठा प्रेमी अपक्ष, अशी आम्ही त्याला जोडणी लावलेली आमच्या टीमने, समीर दुधगावकरच्या टीम. आणि ते गाजलं सुद्धा होतं ते मात्र.
फार मोठ्या प्रमाणात खूप चर्चा झाली होती महाराष्ट्रात.
म्हणजे चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष हे मराठा युवकांचं वाक्य आहे, आवडलं तुम्हाला खूप.
हो, हो, हो.
पण लगेच पुढे त्याला जोडण्याचं यमक मला सुचलं की मग निवडून आणा सगळेच मराठा प्रेमी अपक्ष, असं ते ऍक्च्युली ते चॅनलने टाकलं.
<laughs> मराठा प्रेमी. ते स्लोगन होतं ते. हां.
पण आमचं म्हणणं होतं की निवडून आणा सगळेच चांगले अपक्ष. त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर ते की मला असं वाटतं की इलेक्शनमध्ये बघताना तुम्ही या पक्षाच्या होणाऱ्या गुंडागर्दीला नाकारलं पाहिजे. मतदारांनी चांगले उमेदवार आपल्याला कळतात, फक्त त्याच्या मागे गंभीरपणे आपण उभे राहिलं पाहिजे.
जरांगे साहेबांनी जर भविष्यामध्ये राजकारणामध्ये जसं चर्चा सुरू आहे की 288 मतदारसंघामध्ये उमेदवार देणार की नाही, बऱ्याच चर्चा आहेत. जर तुम्हाला संधी मिळाली दिली तर निवडणुकीत सामोरं जाणार का?
हो, प्रश्नच नाही. मी काय गोट्या खेळायला नाही आलो राजकारणामध्ये. मी एक संधी काम करण्यासाठी पद,
कारण की तुम्ही भूमिपुत्र आहात आणि तुम्ही
मला कुठलीच शंका नाही आहे. देवकृपेने माझ्या वडिलांनी एक अतिशय चांगले कामं करून, चांगलं दर्जेदार मंत्रिपदाची कामं करून राज्यभर नाव गाजवलेलं आहे.
हो.
त्याच्यातनं होणारा फायदा मला माहिती आहे आणि तो मी नाकारणार नाही.
एक मोठं वलय आहे तुमच्याशी वलय आहे आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही, जसं मी आता म्हणालोच होतो की तुम्ही पहिले व्यक्ती आहात, तुम्ही सत्तेला लात मारून एक सेकंडमध्ये तुम्ही विकास सुद्धा केला. मग त्याचा फायदा तुम्हाला ह्या आगामी निवडणुकामध्ये जर आपण उभा राहिला तर होईल का?
आता तुम्ही म्हणाल तुमचं की मी नेमकं काय करणार, तर मी म्हणाल्यासारखं मी पद काम करण्याची संधी मागतोच आहे. मागच्या 6 वर्षांपासून, 5 वर्षांपासून राजकीय संधी आणि मला मिळाली तर नक्कीच आवडेल, पण मी कोणत्याही पक्षाकडून घेणार नाही, हेही मी तितकंच खंबीरपणे सांगतो.
Yes, yes, yes. राजकीय संधी. हं.
जुने जे सगळे हरामखोर पक्ष आहेत, जे सगळ्यांनी सगळ्यांसोबत शपथविधी घेतले, त्यांची एकामध्ये पण जनतेची सेवा करायची अक्कल नाही, हे आपल्याला दिसतं.
हं.
त्यामुळे आता जरांगे पाटलांना पण आम्ही सूचना दिली, आम्ही जिल्ह्यातर्फे एकत्र करून सूचना दिल्या. तुम्ही आता एका वाचत होते त्यामध्ये की नेमकं कसं आपण या समाजाला या हलकट पक्षांच्या तावडीतून वाचवावं.
हो, हो. वाचवावं.
मग त्याच्यामध्ये एक सूचना आम्ही अशी पण दिली की सगळेच जर चांगलं काम करतात परभणी जिल्ह्यासाठी समजा, तर त्यातल्या 10 जणांना म्हणायचं बाबा तुम्ही लॉटरीमध्ये तुमच्यापैकी एक उमेदवार देऊ.
देऊ.
कोणाला वाईट वाटण्याचं कारण नाही. 10च्या 10 खासदार आमदारासारखे म्हणून काम करतील.
हो, हो.
मला नाही वाटत कोणाला हे संकल्पना पटणार नाही. हा त्याच हरामखोरांना ही संकल्पना पटणार नाही की ज्यांना कोणाच्या तरी उमेदवारी देण्याच्या निमित्ताने पैसे काढायचे त्या उमेदवाराकडून, त्या उमेदवाराच्या चमच्यांकडून, त्याच लोकांना हे पटणार नाही लॉटरीची आयडिया.
हां. पैसे हं.
आताच तुम्ही म्हाडाची बातमी वाचली परवाची, लॉटरी, आता तो रुटीन आहे, रुटीन आहे ती बातमी.
हो, हो, हो. म्हाडाची बातमी. ते त्यांच्यामध्ये एक विश्वास आता निर्माण झाली. ते रुटीनच अगोदर खूप बदनाम झालं होतं.
आता आधीचे भांडणं आठवतात ना आपल्याला सगळ्यांना की चला इकडे पैसे दिले तर तुम्हाला म्हाडाचं घर मिळतं वगैरे वगैरे.
हो, हो, हो. चांगलं घर मिळतं असं हं.
सगळ्या नागरिकांचा हक्क आहे. मग एकाच हिसकावर पैसे चोरी चपाटी करून घर मिळवायचं, मग सेम इथे नाही लॉजिक लागू होत का?
हं. हं. बरोबर. हं.
समाज कार्य करणं सोपं काम नाहीये. समाज कार्य तर प्रॉपर्टी वाढवण्यासाठी करूच नाही हो, बरोबर आहे.
हं, हं.
मग जर चांगल्या भावनेने सगळेच जर जे जे महत्वाचे लोक काम करतायत त्यांच्यामधून एक लॉटरी घेणं तर कोणालाच काही वाटण्याचं कारण नाही.
कोणालाच काय
ज्याला समाजाला लुटून प्रॉपर्टी वाढवायची आहे ना, बंडू जाधव सारखे समजा दिसत आहे की जे क्लीनर पासून 10 कोटी, जर त्यांनी याचं उत्तर नाही दिलं तर जनतेला विनंती की त्यांनी समजून घ्यावं की बंडू जाधवनी जनतेला लुटून 20 वर्षांमध्ये 10 कोटी कमवलेले आहेत.
हं. हं.
नाहीतर त्यांनी समजून सांगावं सगळ्यांना की नेमकं कसं कसं करावं 15-20 वर्षाच्या 30 वर्षाच्या मेहनतीचं.
हं.
ठीक आहे. त्यामुळे प्रॉपर्टी ज्याला नकोय, ज्याला समाजाची सेवा करायची त्यांना हे सगळ्यांना एक गोष्ट जमतील. अशा खूप काही गोष्टी कराव्यात अशी इच्छा आहे.
लवकरच
आणि
लवकरच आदर्श आचारसंहितेचं लागणार आहेत आणि निवडणुका तोंडावर आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण एक उच्च शिक्षित आहात, आपल्याला मानणारा फार मोठा वर्ग परभणी जिल्ह्यामध्ये आहे. जागरूक मतदारांना काय सांगाल? जे 500 रुपये घेऊन विकल्या जातात अशांचा विषय सोडून द्या, पण 500 रुपये घेऊन 5 वर्ष त्यांचं किती नुकसान होतं हा पण एक महत्त्वाचा विषय आहे. तर पैशापुढे विकल्या जातात आणि खऱ्या मतदारांना, खऱ्या माणसांना निवडून आणू शकत नाहीत आणि नंतर ओरडतात की आमचा विकासच होत नाही, विकासच होत नाही. काय सांगाल तुम्ही? शेवटचा प्रश्न.
ते एक मॉब मेंटॅलिटी नावाचा प्रकार आहे भारतामध्ये, पुऱ्या जगात येतो ऍक्च्युली.
Mob mentality.
पण जसं आता तुम्ही आणि मी दोघं शांतपणे बोलतोय ना अमरदा, ऍक्च्युली आमचे नागपूरचे एक मित्र आहेत अमरदा म्हणतो त्यांना, त्यामुळे तुम्हालाही अमरदा म्हणलं काही हरकत नाही.
<laughs>
पण अमरजी की मी तुम्ही चांगलं बोलतोय सगळे, ठीक आहे, पण तुमचे 20 मित्र आले आणि माझे 20 मित्र आले तर आपली जर विषय बदलत असतील, ते 20 लोकांचं 40 लोकांचं प्रेशर आल्यामुळे त्याला mob mentality म्हणतात.
हं. हां. Mob mentality.
Mob, mob, अरे तो फार मोठा मॉब आहे त्याच्याकडे असं म्हणतो ना आपण, गर्दी, मॉब मेंटॅलिटी असा एक शब्द आहे, मराठी शब्द आहे का वेगळं काही त्याला मॉब मेंटॅलिटीच म्हणतात वाटतं.
हो, हां. हां, हां. गर्दी, गर्दी, गर्दी. मॉब मेंटॅलिटी. हां. हां, हां. हो, हो, हो.
तर तसं होतं ऍक्च्युली बऱ्याचदा लोक तुम्ही म्हणल्यासारखे म्हणायला म्हणतात खड्डे खूप झाले, हे खूप झाले, खूप नालायक राजकारणी, तो खूप नालायक राजकारणी, पण तो जो हवा बनवली जाते, ते जे मॉबचं मेंटॅलिटी बनवण्याचा जो प्रयत्न केला जातो त्याच्यामध्ये सगळे फसतात.
हं. मॉब मेंटॅलिटी बनवायची. हं.
पक्क मॉब आल्यानंतर विचार पक्के ठेवणारे फार कमी लोक असतात.
हं.
आणि दुर्दैव देशाचं, जगाचं, की माणूस असून, मनुष्य असून, डोकं दिलेलं असून देवाने माणूस पक्का नाही राहत विचारात.
काय सांगाल मग?
त्यामुळं तुम्ही म्हणालात की या मॉब मेंटॅलिटीचा इन्फ्लुएन्स आहे की 500 रुपये वगैरे काय मला नाही वाटत नाही फारशा लोकांच्या हातात पडतात, पण उगं ती अशा हवा बनवली जाते, वातावरण बनवलं जातं आणि त्या वातावरणात लोक वाहत जातात आणि मग म्हणतात की अरे, आणि नंतर जाणवतं की अरे जर जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं ना, कित्येक व्हिडिओ आहेत की दोन्ही पक्षाचे पाडा, दोन्ही नालायक आहेत, दोघांनी पण आपलं नुकसान केलं.
आणि नुकसान.
मग नंतर जाणवतं की अरे काय झालं, तर आपण एकाच पक्षाचे सगळे निवडून आणले, एकाच आघाडीचे. मॉब मेंटॅलिटीमध्ये होतं. त्यातनं ठीक आहे, भाजपमुक्त मराठवाडा झाल्याचा मेन फायदा काय झाला, आम्ही अजितदादांना सांगितलेली, त्यांनी अमान्य केलेली 2014मध्ये फडणवीसने योजना सुरू केलेली 2015च्या अर्थसंकल्पात, पण पुन्हा अटी शर्ती घालून अडकून टाकलेली योजना भाजपमुक्त मराठवाडा झाल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांसाठी मिळाली. सौर कृषी पंपाची योजना, सौर कृषी पंप योजना, तो एक फायदा झाला.
कृषी पंपांची योजना. हो. महाराष्ट्रभरामध्ये बरीच चर्चा झाली की समीर भैया दुधगावकर यांच्या माध्यमातून जो पाठपुरावा घेण्यात आला त्यामुळं हजारो शेतकऱ्यांना
हो, 30 लाख शेतकरी आहेत राज्यात, त्यांना देणार असं ठरलंय.
30 लाख शेतकऱ्यांना राज्यात.
काय झालं होतं फडणवीस, माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीसला, आम्ही मंजूर करणारी उद्योग संघटना आहे, तुम्ही आमच्या सांगण्यामुळे ती शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखाव्यात म्हणून केलेली होती योजना, मान्य आहे.
Yes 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 yes
नवीन नवीन मुख्यमंत्री होतात तेव्हा नवीन भावनेमध्ये मॉब मेंटॅलिटी सारखा प्रकार, त्या भावनेत तुम्ही मान्य केलं तर मग नंतर का अडकून टाकली म्हणा, 9 वर्ष का शेतकरी मरू दिले?
yes yes तोच प्रकार.
शेतकऱ्याचा प्रश्न सुरू केला ना तुम्ही की पंचनामे वगैरे वगैरे, परमनंट उत्तर त्यांचं विजेचं काढलं होतं ना आम्ही, मग आताच कसं काय त्याविषयी वाटली?
हो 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 हो, सध्या तोच.
कारण भाजपमुक्त मराठवाडा झाला, भाजप हरली महाराष्ट्रामध्ये, पुरी इज्जत गेली युतीची, आणि म्हणून मग यांना आता माहिती की हरलेत सगळंच, विधानसभा हरलेत, म्हणून लाडकी बहीण काढा, लाडका भाऊ काढा, लाडका शेतकरी काढा.
नाही, योजनेच्या माध्यमातून विकत घेण्याचा प्रकार सुरू आहे का?
हो,
पण हा शासनाचा पैसा आहे, हे अंगात टाकलं तो पैसा
चुकीचं आहे, चुकीचं आहे, बरोबर. ब्राह्मण विधानसभा अध्यक्ष होऊन गेलेले आहेत वी स पागे,
बर,
त्यांना रोजगार हमी योजनेचे जनक म्हटले जाते. मी या ब्राह्मण देवेंद्र फडणवीसांना सांगतो की जरा शिका अशा लोकांकडे की बाबा फुकट पैसे देऊ नये, काम करून घ्यावं आणि त्याच्या मोबदल्यात पैसे द्यावे.
त्याचा मोबदला द्यावा.
ही योजना काढणाऱ्या वी स पागे ब्राह्मण माणसाकडनं शिका जरा की एखाद्याला फुकट काही देऊन काही फायदा होणार नाही. खास करून कमावत्या महिलेला तुम्ही कसं देता हो?
कसं
ज्याला गरज आहे त्याला द्यावी, यात काही शंका नाही. आम्हाला असं नाही म्हणायचं की कोणालाच मदत करू नका, राशन बंद करा, हे ते वगैरे वगैरे. ज्याला गरज आहे त्याला मदत झालीच पाहिजे. पण तुम्ही हारताय म्हणून आम्ही म्हणतो ना, आमचे मराठा आंदोलक सगळीकडे हसायला लागले भाजपाच्या सगळ्या लोकांना की तुम्हाला 9 वर्ष मरणारा शेतकरी नाही दिसला, आत्महत्या करणारा, रात्रीच्या बेरात्री जाऊन त्याला द्यावं लागतं सगळं ते इलेक्ट्रिसिटीसाठी, रात्री बेरात्री लाईट देऊन त्याला त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते आत्महत्या करून टाकतो.
आत्महत्या. हो हो हो, रात्री.
बरोबर आहे.
येस,
आता का दिसतोय? कारण तुमचं सरकार मरायला लागलं. इतके दिवस मरणारा शेतकरी नाही दिसला.
हे तुमच्या बोलण्यातून मला.
असं लक्षात येते की भाजपला त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसतोय का?
प्रश्नच नाही हो, तिथे काळ्या दगडावरची रेख दिसते सगळ्यांना. तुम्हाला हे लाडकी बहीण वाचवते काय तुमचं काय म्हणतात एक्सपेरिमेंट आहे, तुमचं एक्सपेरिमेंट आहे की मुलांना 9-9 हजार, 8-8 हजार, 6-6 हजार द्या, 10-10 हजार, आणि बघा बाबू मतदान मिळालं तर वाचलो तर वाचलो, नाहीतरी गेलंच.
एक्सपेरिमेंट करताय. गेलेच.
त्यामुळं हे मूर्खपणा बंद केलं पाहिजे सरकारने. लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही असं काही झालंय का? प्रश्नाचं उत्तर द्या.
सध्या तरी शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळालेली नाही.
मग ते पण असू शकेल कारण आपण विचारण्यासारखी गोष्ट आहे की काय कारण काय नेमकं?
हो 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 हो, कारण काय
सगळे आपण पत्रकार म्हणतोय, GR वाचतोय की इतर योजनांकडे निधी जात असल्यामुळे आपल्या योजनेमध्ये निधी नसेल, त्यामुळे आपण आता याच्यावर थोडंसं डिले करूया अंमलबजावणी, असे पत्र आहेत सरकारचे ऑफिशियल पत्र. तुम्ही काय मूर्खपणा लावलाय? तुम्हाला सरकार चालवता येत नाही, तुम्हाला लोकांच्या भावना समजत नाही, तुम्हाला मराठ्यांचा हिंदुत्व रक्षक मराठ्यांचा हिंदुत्वाच्या पार्टी स्वतःला म्हणून घेणाऱ्या भाजपने अपमान करू नये एवढी साधी अक्कल नाही तुम्हाला. काय करायला काय मग? बहुतेक फक्त ते नाटक नाटक करणं चालू दिसतंय, बाकी काय. जनसेवेचं नाटक, पण ऑडी घ्यायची, 10 कोटी डिक्लेअर करायचे, 18 कोटी, 38 कोटी हे डिक्लेअर करत बसा सगळे. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देतो. जनतेने काय करावं? 500 रुपये घेऊन ये,
500 रुपये, हा ते माझा महत्वाचा विषय होता की निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप केलं जातं आणि मतदान अक्षरशः विकत घेतलं जातं.
तो मुद्दा ना. माझं म्हणणं आहे की जनतेने जो नेता, जो उमेदवार राजकारण करता करता स्वतःची प्रॉपर्टी वाढवतो ना, त्याला अजिबात मत देऊ नये.
नंतर
एवढं तर सुरू करा.
राजकारण करता करता स्वतःची प्रॉपर्टी वाढवतात.
असे लोक दिसतात ना प्रॉपर्टी डिक्लेअर करण्याचं आलंय म्हणून, है ना.
हो
आता तुम्ही विषय कडूया का आपण? थांबा.
हो, येस, डेफिनेटली.
आता दुधगावकर चांगलं श्रीमंत घराणं जुनं माहिती आहे तुम्हाला, है ना.
हो, आहेत आहेत आहेत. हो, खानदानी रईस काही विषयच नाही त्यामध्ये काय.
तर गणेशराव दुधगावकरनी आणि समीर दुधगावकरनी मिळून किती डिक्लेअर केली? 7.5 कोटी प्रॉपर्टी.
7.5 कोटी.
ठीक आहे. आता जुनी बापसाहेबची ती वरळीला घर असल्यामुळे बरं 3 लाखात मिळालेलं वरळीला घर आहे, त्याची किंमत आज कुठल्या कुठे गेली म्हणून बापसाहेब 5 कोटीच्या घरात आहे दुधगावकर साहेब.
हो हो. हम्म. हां हां. 5 कोटीच्या घरात.
आणि मी दुसरं घर घेतलं, आईबाबांनी मदत केली, मी माझ्या माझ्या लेवलला जी मेहनत केली त्या माध्यमातून माझी 2 कोटी 40 लाख माझी जमीन, शेती वगैरे या सगळ्या प्रकारात ते काय जनतेचे लुटून वाढवलेलं नाहीये.
हां. 2 कोटी 40 लाख. शेती वगैरे, हां.
आता जनतेचा माझा प्रश्न आहे, परभणीच्या जनतेला खास करून, राज्याच्या जनतेने पण असा विचार करावा, पण परभणीचं उदाहरण दिल्याशिवाय लोकांना कळत नाही म्हणून देतो की श्रीमंत घराण्याच्या दुधगावकरांनी 7.5 कोटी डिक्लेअर केली, त्यांना मतदान दिलं पाहिजे का?
विशेष करून करणार नाही, ते अवश्य द्या भैया.
राजकारण करता करता हे जे मेहनत करतायत का?
हां.
क्लीनर राहिलेला माणूस आहे ज्यांनी 10 कोटी डिक्लेअर केली 20 वर्षात, 70 वर्षाचं गर्भश्रीमंत घराणं 7.5 कोटी डिक्लेअर करतात.
हो,
ठीक आहे, 70 वर्षाच्या आधी सुद्धा श्रीमंत होते
श्रीमंत होते होतेच, पूर्वीपासूनच आहेत.
आणि आम्ही डिक्लेअर केली किती गेली? 7.5 कोटी.
7.5 कोटी.
आणि 25 वर्षात मेहनत करत करत आणि ज्या पद्धतीने जे काही कमवलं ते 10 लाख रुपये पण नसलेला माणूस आज 10 कोटी. बंडू जाधव परभणीचे विद्यमान खासदार. सांगा बरं, कोणाची इच्छा जास्ती चांगली आहे?
संशोधनाचा विषय.
नाही नाही सर, अमोल, मी तुम्हाला एक साधं नागरिक म्हणून प्रश्न विचारतो, कोण जास्ती प्रामाणिक वाटते जनतेसाठी काम करताना?
येस, ॲक्च्युली बरोबर तुमच्या बोलण्यातून बापूसाहेब दिसतात की बाबा 70 वर्षापासून जी फॅमिली इथं आहे, इथं आहे, पण त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये हजारो लोकांची घरं बसवली, नोकऱ्या लावल्या, त्यांना सहारा दिला, मदत केली आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा त्यांची प्रॉपर्टी फक्त 7 कोटी रुपये डिक्लेअर करतात.
हा, आणि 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 10 कोटी डिक्लेअर करण्याचा इरादा प्रामाणिक वाटतोय का 7 कोटीचा?
तर हे कुठेतरी संशोधनाचा विषय आहे. आणि नाही, 7 कोटीचा जो आहे तोच प्रामाणिक, साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट.
कमान यार, काय साधी विनंती आहे, जनता सुधरा तुम्ही. नाही तर काय तुमची मुक्ती होणार आहे खड्ड्यातून आणि धुळीतून आणि कशातून.
पुन्हा एकदा.
आणि हा झाला परभणीचा एक केस स्टडी म्हणूनचा विषय. असे अनेक महाभाग परभणीत आहे. मी घेऊ का नाव? अहो, मी काय म्हणतात, माझ्या मते मला तर तसे प्रसिद्ध म्हणायला आवडेल की समीर प्रसिद्ध आहे नाव घेण्याच्या बाबतीत, पण काही जण म्हणतील बदनाम आहे भाऊ समीर, काही नावं घेतो.
हम्म, हम्म,
मी जनतेच्या भल्यासाठी कोणाच्या बापाला गिनत नाही, त्यामुळे मी नावही घेऊ शकतो.
हम्म,
अजून 2 महाभाग आहेत की 1985 ला खायला महाग, आणि आता विधानसभेत तुम्ही बघा त्यांची प्रॉपर्टी मागच्या वेळेस डिक्लेअर केलेली आणि यावेळेस डिक्लेअर.
हम्म. त्यावेळेस
कोणत्या वर्षी? 1985 ला खायला महाग माणसं आणि आताची प्रॉपर्टी बघा. त्यामुळे मतदान तुम्ही एखाद्या राजकारण्याला श्रीमंत करण्यासाठी देत नाहीये. जनतेला विनंती आहे, तुम्ही स्वतःच्या भल्यासाठी मतदान देताय हे जर कळत असेल तर जो उघड उघड तुम्हाला लुटतोय अशा लोकांना मतदान देऊ नका. आणि जो प्रॉपर्टी वाढवतोय त्याला तर अजिबात देऊ नका. नवीन चांगले अपक्ष प्लस एखाद्या ठिकाणी चांगला योग्य उमेदवार जर मिळाला असं वाटत असेल तर त्यालाच फक्त द्यावं, नाही तर नोटाला टाका.
सरळ सरळ नोटाला मतदान केलं पाहिजे.
फडणवीसनी महाराष्ट्र राज्यभर आणि देशभर बदनाम केला. फडणवीसांनी राजकीय संस्कृती पुरी खड्ड्यात घातली.
येस.
आधी शरद पवारांनी घातली खड्ड्यात आणि आता पुन्हा नवीन व्हर्जन आले देवेंद्र फडणवीस. अजून बदनाम नसेल उद्याचं तर आपण नोटाकडे पण वळ देणं मला वाटतं योग्य होऊ शकतं, किंवा प्रत्येक मतदारसंघात अपक्ष चांगला शोधा.
हे होते समीर भैया दुधगावकर. प्रचंड प्रचंड प्रखरतेनं त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. एकंदरच महाराष्ट्रातील परिस्थिती आणि सध्याचा महत्त्वाचा जो विषय आहे शेतकऱ्यांच्या संदर्भातली जी त्यांना तात्काळ मिळायला पाहिजे होती ती मदत, ती अद्यापही मिळालेली नाही आणि त्याचकरिता त्यांनी विविध विषयांवरती हात घातलेला आहे. बरेच काही गोष्टी त्यांनी उघड केलेल्या आहेत. अवश्य आजचा हा इंटरव्ह्यू समीर भैया दुधगावकरचा तुम्ही सर्वांनी आवर्जून पाहावा आणि चॅनल लाईक करावं, शेअर करावं, कमेंटसुद्धा कराव्या. आणि समीर भैया दुधगावकर असेच आपल्यासोबत राहणार आहेत. विविध विषयांवर त्यांना आपण बोलतो करतच राहणार आहोत. कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त Swaraj news Marathi. Video journalist Shaikh आझादसोबत मी अमर गालफडे, परभणी.